यवतमाळ विधानसभा जागेसाठी राज्यातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते, कोरोना योद्धा म्हणून संपूर्ण राज्यात ओळख असलेले यवतमाळ शिवसेना UBTचे नेते भाई अमन यांनी शिवसेनेची उमेदवारी मिळावी यासाठी पक्षस्तरावर आपला दावा ठोकला आहे. बुधवार 7 जुलैला भाई अमन यांनी या संदर्भात शिवसेनेच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची भेट घेत राजकीय स्तरावर चर्चा केली. यावेळी त्यांनी यवतमाळची जागा येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून शिवसेना UBT पक्षाला सुटावी यासाठी आपण आधीपासूनच आग्रही असल्याचे मत मांडले. सोबतच शिवसेना गटाकडून यवतमाळ विधानसभा जागेसाठी आपणास उमेदवारी द्यावी असे पत्र भाई अमन यांनी पक्ष संघटक उद्धव कदम, खासदार संजय देशमुख, संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हाप्रमुख किशोर इंगळे यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी भाई अमन यांच्यासह डॉक्टर गणेश नाईक, सुकांत वंजारी, नाझीम शेख आदी उपस्थितीवेळी भाई अमन यांच्यासह डॉक्टर गणेश नाईक, सुकांत वंजारी, नाझीम शेख आदी उपस्थित होते. विशेष म्हणजे 2024 विधानसभा निवडणुका येत्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात होणार असून या शिवसेना गट मोठ्या ताकदीने या निवडणुका लढणार आहेत. यात यवतमाळ विधानसभा जागेसाठी भाई अमन यांना उमेदवारी मिळाल्यास ती स्थानिक जनता व पक्षासाठी महत्त्वाची ठरू शकते. विशेष म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात मतदारांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवत संजय देशमुख यांना विजयी केले. या निवडणुकीत सामाजिक कार्यकर्ते भाई अमन यांचा निवडणूक प्रचारासह त्यांचा राजकीय व सामाजिक संपर्काचा मोलाचं योगदान होतं. त्यांचा सामाजिक कार्याचा वारसा पाहता भाई अमन यांना यवतमाळ विधानसभेची जबाबदारी व शिवसेनेची उमेदवारी मिळाल्यास यवतमाळचा विकास तसेच गोरगरीब जनतेच्या उन्नती संपूर्ण आयुष्य खर्ची करणार अशी त्यांची भूमिका आहे. त्यांचा सामाजिक कार्याचा वारसा पाहता शिवसेना गटाकडून त्यांना उमेदवारी मिळावी अशी मागणीही जनतेकडून गेल्या अनेक काळापासून होत आहे.